नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत.
जय हिंद, जय महाराष्ट्र. मी अल्पसंख्याक महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, नई दिल्ली. मला माहिती भेटली की जे पुलाचं काम सुरू आहे टुनकी आणि आलेवाडी रस्त्यावर, तर ते नदीवर जे एवढा मोठा पूल काम चालू आहे ते निष्कृत दर्जानं चालू आहे आणि ते पुलाचे अं, जे भीती आहे ते पूर्णचे पूर्ण पसरलेले आहे. तर माझा अं, जे शासन आणि प्रशासनले मी सध्या ऑनलाईन तक्रार केलेली आहे अ, पोर्टलद्वारे, परंतु हे पंधरा दिवसाच्या आत जर हे पुलाचं काम सरळ झालं नाही आणि जे दोषी ठेकेदार किंवा जे काही लोक त्याच्यात आढळून आले ते लोकांवर कारवाई नाही झाली तर मी आणि माझे कार्यकर्ता जे निवेदनमध्ये नमूद आहे की आम्ही आत्मदान तडी करू, त्याचप्रमाणे पंधरा दिवसाच्या आत जर हे काम नाही झालं तर आम्ही मी आणि माझे कार्यकर्ता निवेदनमध्ये जे नमूद आहे ते नमूदचे अ, तक्रारीच्याच दिवशी आम्ही आत्मदान करू जर हे काम नाही झालं तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.